बीडमधल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणातला नवा तपशील समोर येतोय. संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या आरोपींना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, जयराम साटे, महेश केदार आणि सिद्धार्थ सोनवणे याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. आमचे सहकारी विजय चिडे लवकरच आमच्यासोबत या निमित्तानं जोडले जातील. दरम्यानच्या काळामध्ये आपण संतोष देशमुख हत्या प्रकरणातला ताजा तपशील टीव्हीच्या स्क्रीनवर पाहतोय. चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी आरोपींना देण्यात आलेली आहे. आरोपींची नावं आता आपल्या टीव्ही स्क्रीनवर आहेत, तीही आपण पाहू शकतो. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये न्यायालयीन सुनावणी पूर्ण झालेली आहे आणि आरोपींना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. आमचे सहकारी प्रतिनिधी या निमित्तानं आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. विजय चिडे या निमित्तानं आपल्यासोबत आहेत. विजय, धन्यवाद आपण जोडला गेलात त्यासाठी. माझा आवाज येतोय आपल्याला?
नक्कीच सर.
विजय, आज न्यायालयीन कोठडी वाढवण्याच्यासाठी कारण काय होती आणि युक्तिवाद काय झाला? विजय चिडे यांच्यापर्यंत कदाचित आवाज पोहोचण्यामध्ये काही अडचणी निर्माण होत आहेत असं वाटतंय. विजय, माझा आवाज येत असेल तर आपण उत्तर सुरू करू शकता. न्यायालयात काय घडलं ते सांगा, का कोठडी वाढवण्यात आली आहे?
नक्कीच सर, पाहिलं गेलं तर आज सहा जणांना जे आहे ते बीडच्या व्हीसीद्वारे जे आहे ते न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्या ठिकाणी आज सुनावणी जी आहे ती पार पडली. त्या ठिकाणी एस आय टीचे अधिकारी देखील होते. चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी जी आहे ते ते त्यांनी मागणी केली होती. त्यानंतर संपूर्ण आरोपी जे आहेत त्यांना व्हीसीद्वारे या ठिकाणी दाखवण्यात आलं आणि संपूर्ण न्यायालयीन जे आहे ते कारभार व्हीसीद्वारे ज्यामध्ये चाललेला आहे. त्या ठिकाणी सुनावणीसाठी आपले प्रतिनिधी उद्धव मोरे देखील उपस्थित होते, ते त्यांच्याकडे आपण जाऊ. काय सांगाल, आतमध्ये कशी सुनावणी ही पार पडली होती?
सर्वात आधी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जे आहे ते सहाचे सहा आरोपींना जे आहे ते कोर्टामध्ये हजर केलं होतं आणि स्वतः जज जे आहेत सुरेखा पाटील या होत्या, त्यांनी आरोपींना नाव नावाने त्यांची ओळख जी आहे ते विचारून घेतली आणि त्यानंतर न्यायालयीन कामकाजाला जे आहे ते सुरुवात झाली. आणि सुरुवातीलाच जे तपासी अधिकारी आहेत यांना जज आहेत त्यांनी बोलवलं आणि विचारलं की आता काय भूमिका आहे, तर त्यांनी आधीच त्यांचं लेखी स्वरूपाचं जे उत्तर होतं ते जज यांच्याकडं दिलेलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी न्यायालयीन कोठडीची मागणी जी आहे ती तपासी अधिकाऱ्यांकडून करण्यात आली होती आणि त्यालाच अनुसरून जे आहे ते दोन मिनिटांमध्ये अगदी ही ऑर्डर झालेली आहे. आणि या सगळं सर्व सहा आरोपी ज्यामध्ये सुदर्शन घुले असन, प्रतीक घुले असन, सुधीर सांगळे असन, सिद्धार्थ सोनवणे असन, जयराम चाटे असन, महेश केदार असन, या आरोपींना जे आहे ते चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी जी आहे ती देण्यात आलेली आहे. आणि आता यानंतर ही सगळी सुनावणी सुरू होत असताना आरोपीच्या वकिलाकडून काही मुद्दे
जी विजय विजय आपण आणि त्याचबरोबर आपले सहकारी सुद्धा या निमित्तानं तुमच्या सोबत आहेत, जोडले गेलेले आहेत, तपशील देत आहेत. त्यांनी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगितली की केवळ आणि केवळ विजय चिडे फक्त आणि फक्त दोन मिनिटांमध्ये न्यायालयानं आपला निकाल सुनावलेला आहे आणि या निमित्तानं पुढील कालावधीत काय प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, काय प्रकारचा तपशील असू शकतो हे पाहायला हवं.
परवानगी या ठिकाणी मागितली होती आणि त्यांना ती परवानगी मिळालेली देखील आहे. मात्र अगदी काही
विजय चिडे आमचे सहकारी आपल्याला माहिती देत होते की संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या सहा आरोपींची न्यायालयीन कोठडी वाढवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उद्धव मोरे आमचे दुसरे सहकारी तिथे हजर आहेत, ते न्यायालयीन सुनावणीच्या दरम्यान हजर होते आणि त्यांनी सांगितले की अवघ्या दोन मिनिटांमध्ये हा निर्णय झाला. आरोपींना महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे न्यायालयात हजर करण्यात आलं.